नमस्कार मित्रांनो, स्वाइन फ्लूवरती घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक व्यक्तींना स्वाइन फ्लू झाल्यानंतर जाग्यावरून हालता येत नाही, उठता येत नाही, बसता सुद्धा येत नाही, अशक्तपणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. अशा वेळी काही घरगुती उपाययोजना करून आपण स्वाइन फ्लू कायमस्वरूपी दूर करू शकतो. मित्रांनो, रुमाल किंवा टिश्यू पेपरवर थायमॉल, मेथनॉल आणि कापूर प्लस समप्रमाणात मिसळून तयार केलेल्या you viral द्रावणाचा वास लोकांना येत असेल तर त्या गर्दीवर मास्क घालण्याची गरज भासणार नाही. त्यानंतर पुढचा उपाय आहे, सुपारीच्या पानावर औषधाचे 3 थेंब टाकून ते 5 दिवस दिवसातून 2दा खाल्ल्याने स्वाइन फ्लूपासून बचाव होतो. त्यानंतर पुढचा उपाय आहे, 10 मिलीलिटर 3 ग्राम कडुनिंब, गिलोय, चैरता, अर्धा ग्राम काळी मिरी आणि 1 ग्राम सुंठ पाण्यात टाकून ते पाणी प्यायल्याने खूप फायदा होतो. या गोष्टी 60 मिली होईपर्यंत पाण्यात उकळाव्यात लागतात. आठवडाभर रोज सकाळी रिकाम्या पोटी हे प्यायल्याने शरीरातील स्वाइन फ्लूशी लढण्याची जी आवश्यकता प्रतिकार शक्ती निर्माण होईल आणि त्यामुळे स्वाइन फ्लूसुद्धा तुमचा दूर होईल. मित्रांनो, पुढचा उपाय आहे त्रिफळा, त्रिकटू, मधुस्ती आणि अमृता समप्रमाणात घेऊन 1 चमचा घेतल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, यामुळे तापही कमी होतो. हे औषध जेवणानंतर 2 वेळा घेतल्यास स्वाइन फ्लूवरती नक्की फायदा होत असतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.